करंजाळी गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत गावितांची जाहीर सभा संपन्न. नवापूर विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर निवडणूक प्रचार शिगेला पोहोचला असून मागील निवडणुकीप्रमाणेच तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. नवापूर विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उमेदवार भरत गावित यांच्या प्रचारार्थ 16 नोव्हेंबर 2024 शनिवार रोजी खांडबारा नजीकच्या करंजाळी गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जाहीर सभा संपन्न झाली. तेथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार भरत माणिकरावजी गावित व कार्यकर्त्यांनी भाषणे केली.
1 करोड रुपया हे टाकी देतो तो आधे आदिवासी बिचारो व्यवस्थित येईना जाईना वाट होती. पण त्या तीनही वाट है, त्यान भोजनी साहित्य देणं है, त्यान कमिशन मिळे है, त्यान त्या गावड्यान बोकड्या देणं है, त्यान कमिशन मिळे है. यही काय मिळणार राहतो? काही नाही मिळणार राहतो. पण ही समाज आहे, समाजाला तुम्हा हुदरावा, समाजा रक्षण करा, समाजाच्या अडचणी है, समाजाला विकास करा हाटी आगला ली जा. आज जर तो ब्रिज होई जातो तर 24 तास 12ही महिना लोक येईना जाईना वाट होता, पण आज ती नाही है. सरकारावे पैसा नाही, पण तुम्हावे आमदार निधी तर है. शिरीष दादा, 10 वर्ष तुम्ही रोया, कधी या करंजाळी गावात येना का? करंजाळी गाव में कधी रस्तो तुम्ही देनो का? आज या 10 वर्षा मैंने 50 कोटी रुपया आमदार निधी केस केस टाकी, ती बी ते देखाडा, त्या बी ते हिशोब दा तुम्हा. आमा आखता की ई कोणार आहे, ती कोणार आहे, काहीच नाही कोयो. आखे आमा आज त्याहावे जी निशाणी लीन फीता हा, ती कोही निशाणी है, तो गिलास खाताही देखलो, 9 10 नंबरावे है. अरे लोक येता येता आंधळ जायते, लोकांना निशाणी नाही सापडणार है. पण आपे निशाणी एक नंबरावे है, आपे निशाणी एक नंबरावे है, घड्याळ है, तो आखान देखाय. बस एक जाईन जाईन पहिलोच बटन दडपी देना है, बाकी ऐसे येणार नाही है. आमा तुम्हाला खरंच आखता हा की प्रत्येक ग्रामपंचायतीला आमा मजबूत कहूँ. 25-15 योजने मैंने, नाविन्यपूर्ण योजना मैंने, वैशिष्ट्यपूर्ण योजना मैंने आमा तुम्हान तुम्हे ग्रामपंचायती हाटी सामाजिक सभागृह, सभा मंडप तुम्हान दाहूँ. प्रत्येक ग्रामपंचायतीला आमा मजबूत कहूँ, प्रत्येक गाव मैंने या रस्ता मंजूर कहूँ. आदरणीय अजित पवार साहेब येलो, ते आखलो की तुम्हा आम्हान नवापूर आमदार निवडी दा, आजपर्यंत नवापुरा ओला पैसो, ओलो निधी नाही येलो, 5000 कोटी रुपया या नवापूर तालुका हाटी देणार होय. तर अख्खो नवापूर तालुको चकचकीत कोई दाहूं. नवापूर तालुका मेने अख्खा खेडा पाडा मेने वाट्या, अख्खा पुला, अख्खा ब्रिज, अख्खा रस्ता व्यवस्थित होई जाई. बोलो ज्या निमित्त से आई तुम्हाला आखूं की येणाऱ्या दिहाम तुम्हा हरा व्यक्ती आरी रो, जे की तुम्ही गावाम ग्रामपंचायती इलेक्शन रोहे, पॅनल रोहे, तुम्हा पॅनलाल निवडी देता हा आणि जो अपक्ष रोहे त्याला निवडी देता हा का पॅनलाल निवडी देता हा? पॅनलाल निवडी देता हा ने? तर ई बी आम्ही महाराष्ट्राम पॅनल है, आम्हा पॅनलाल निवडी दा तर तुम्ही सेवा कहूँ, अपक्ष निवडी तर त्या कोण होणार रोहे, कादोच नाही होणार रो. त्यासाठी पॅनलाल मत दा, पॅनलाल निवडी दा, भरत भाऊ निवडी दा, त्या अपक्ष ऐसे दुर्लक्ष करा. तो अपक्ष निवडी काही नाही काम कोणारो है. ज्या सरकार रोहे तोच पैसा लिही सके, ज्या सरकार रोहे तोच कामे कोई सके है, नाही तर आजू 5 वर्ष पाहला निघी जहा. काही काम होणार नाही है. लाडकी बहीण आटी बी आखू की मा जी माता भगिनी है, याहन बाकी दिशाभूल कोई रोयला हेता की आमा देता हा, आमा देता हा, काही नाही दे. ई सरकार है, युती सरकार है, या लाडकी बहिणी प्रमुख जो अजित दादा पवार है, अर्थ आणि नियोजन खाता, तो तुम्ही खाताम पैसा टाकी रोयलो है. ना राहुल गांधी टाकी रोयलो है, ना बीजो कोण टाकी रोयलो है. या उन्ने ठोग्या कोता हा. जर राहुल गांधी टाकणार होता, तर मागच्या 2.5 वराम त्या सरकार आतो, तोवे का नाही टाक्यो? तोवे का होतला आता का तुम्हा? तोवे का नाही आम्ही माता भगिनी खाताम पैसा टाक्या? आम्ही आखता हा काँग्रेस सरकार तर 3000 रुपया दाहूं. अरे जवे आतो तोवे नाही देनो न बाबा, आम्ही सरकार है, आम्ही देनो का नाही देनो तुमान? ई आम्ही काही उपकार नाही कोयो पे, आम्ही कर्तव्य कोयो. ई सरकार तुमान मजबूत करा हाटी कोयो. आणि येणाऱ्या ध्यान या सरकारारी आपण राह पडणार आहे. काही कादो आरक्षण काढे नाही, काही कादो संविधान बदले नाही, हेता आमा बी जीवता हेता, आमा बी आदिवासी हेता, नाही ओरान देते. धनगर आरक्षण काढा हाटी तर या काँग्रेसवाला हेता. आणि बाकी आखता हा की आमा देता हा, आमा देता हा, अरे केसने देता हा? ज्या ग्रामपंचायत मेंबर नाही है, ZP member नाही है, पंचायत समिती मेंबर नाही है, काहीच नाही है ते हा आता, आणि ते आखता हा की आमा योजना वाटता हा. अरे ती सरकारी योजना है, जे की लाडकी बहीण योजना अध्यक्ष हो भरत भाऊ आतो, सरकारही मान सर्टिफिकेट देनो, कलेक्टरही मान आदेश येनो की लाडकी बहिणी योजना हो भरत गावित है, पालकमंत्री आदरणीय अनिल पाटील साहेबांनी तो आदेश मान देनो. आम्ही तुमान ज्या पैसा मिळवी देना, 77,000 भगिनी ज्या पैसा मिळ्या, जवळजवळ 57 कोटी रुपया या तुम्ही खाता मेलला हेता. ये आम्ही काही तुम्हाला उपकार नाही कोयो, पण आम्हा समाजा बांधिलकी है, समाजा हाटी आम्हान काम कोना है, जे आम्ही माता भगिनी है, एलेल आम्ही सरसकट योजना लाभ मिळवी देनो, मिळवी देनो का नाही मिळवी देनो? आम्ही तुम्ही गावात ज्या माता भगिनी 21 वर्ष आणि 65 वर्षावरील हे, आतील है, यान या योजना लाभ मिळो. सरसकट गाव डीट, गो डीट आम्ही ते मिळवी देना. पण याही काही कोयो निवडी निवडीन या पाच जा हेता, या सौ जा हेता, सात जा हेता, याहन योजना देनी. मता हाटी त्याही राजकारण कोयो. आम्ही मता हाटी नाही, आम्ही समाजा हाटी राजकारण कोयो. समाज आगला या जोजे, समाज सक्षम होरा जोजे, आणि समाजा ज्या अडी अडचणी है त्या सुटा जोजे, त्या हाटी या काम कोया. आज एरा जाय तर आज नोपराम एरी, खांडबारो बाजार एरी, चिचपाडो बाजार एरी का विसरवाडी बाजार एरी, त्या बाजाराम तर तुम्हीच गर्दी रोहे मा माता भगिनी. कहा का तुम्ही हे पैसा हेता तर तुम्हा बाजाराम जाता हा, आटाम जाता हा, पोहा हाटी फाडके लियेता हा, दिवाळी नाताळा फाडके तुम्हा लियेता हा, तुम्ही हाटी लुगडियो, साडियो, टिकली, बांगडी, ई तुम्हा लाव जाता हा. आज तुम्हा वे खुदने पैसा है, आम्ही बावड्या वे तुम्हा पैसा मागा तयार नाही है. कहा का बावड्या तुम्हा आखा तर तो आखणारो हाल वेचा पडी, सोयाबीन वेचा पडणारो, कपाशी वेचा पडणारो. ठीक है, त्या वेचीन पासे तुला पैसा दाहू, पण आम्ही ती बी गरज नाही है. आम्ही तुम्हा सक्षम जायला है त्या, आम्ही तुम्ही तुम्ही बाजार तुम्हा कोई सकते हा, तेल, तिखो, मीठ, डाळ तुम्हा ली सकते हा. कालपर्यंत ही की परिस्थिती आती की ही लाडकी बहीण योजना चालू नाही आती, तर मा माता भगिनी आम्ही बावड्याला के तेल लिये जे, तिखो लिये जे, मिठो लिये जे, डाळ लिये जे, लोण्या लिये जे, अद्रक लिये जे, हळदी लिये जे, अख्ख्यात वस्तू लिस्ट बनाडी दे. आणि तो बिचारो दादो लिये. पण कालपर्यंत एक दो आम्ही सारखा गाव मेने आजूबाजू मेने जातुला ई गयो, त्या जातुला ई गयो तर त्याला आपली संस्कृती है, भूको नाही दवाडे, त्याला काही ते बी खावाडीन दवाडता. आणि गो मे काहीच नाही है, बावडो ते बारे गोयलो हे, दादो नाही है. त्या टायमाला तुम्हा डाळ कोदे खावाडीन त्याहान दवाडी दे. पण आज ती परिस्थिती नाही है. आज हे की परिस्थिती है की तुम्ही लाडकी बोही, लाडको बहा भरत भाऊ येनो तो कुकडी महा खावाडीन तुम्हा दवाडणाऱ्या. नाही मावे पैसा है, मा बहा येलो है, काही त्याला खावाडीन दवाडी, हरी रीते खावाडीन दवाडी. खरी गोट का खोटी गोट? खरी गोट है ने? तर आज बस आम्हान तीच जोजे की आम्ही माता भगिनी ही खुश जोजे, एली खुश है तो परिवार खुश है. आणि तीच आम्ही काम कोयो, या सरकारही काम कोयो. आणि येणाऱ्या दिहाम अजून तुम्हाला मजबूत कोहो. येणाऱ्या दिहाम, येणाऱ्या दिहाम तुम्ही महिला बचत गट है, है का नाही है ताई? है ने? नवापूर, तुम्ही करंजाळी भागा, या भागा महिला बचत गट एरी. तुम्ही बहना जागो है का? काही नाही है ने? सरपंच ही बहणाऱ्या, नाही तर एक दिवस कानी बहणाऱ्या.
पण 20 तारखे दिही तुम्ही आशीर्वाद मिळणार आहे आणि 23 तारखेला पेट्या फुटणारे आहे. त्यानंतर आपे दिही बदलाई जाणार आहे. मा ज्या महिला भगिनी है, ज्या महिला बचत गटवाले आहे, त्याहान बचत कार्यालय तुम्हाय हाटी उघडो, तो बचत कार्यालय तुम्हे रोय, तुम्हे ऑफिस रोय, तुम्हे ता खुर्च्या रोय, तुम्हे त्या ठिकाणी टीव्ही रोय, तुम्हा त्या ठिकाणी बही सकते हा. ती तुम्हे स्वतंत्र कार्यालय रोणार आहे. ती आजपर्यंत महाराष्ट्रात कादाई नाही कोया, ती नवापूर तालुका मेने आम्हा सुरुवात को. भेदभाव ओ है, ती भेदभाव होणार नाही है. प्रत्येकाल घरकुल ही नियमाप्रमाणे मिळण जोजे. त्यासाठी आमदार मीटिंग ली सके है, शबरी घरकुल तुम्हाला मिळी सके है. पंतप्रधान आवास योजनेमेने तुम्हाला घरकुल मिळी सके है. त्या प्रकल्प अधिकारी ही आणि त्या बीडीओ ही मीटिंग लागवा पडे, त्यान हादा पडे, त्यान आखा पडे, सरसकट या गावाला ही योजना लाभ दे. ही आमदार कोई सके, आमदार ताकद रहे, पण आमदार काही कोई नाही, फक्त आमदार देखाया हाटी है. आजपर्यंत ही जी योजना आहे, आणि तुम्हाला प्रत्येक योजना आपण मिळी सके. तुम्हाला हे नाही, मंडप भी मिळी सके, भजनी साहित्य में भी मिळी सके, खुर्च्या भी मिळी सकते. हा आदिवासी विकास प्रकल्पा में अख्ख्या योजना सरसकट आखान मिळी सकते हा. पण या हाटी कादो कोरा तयार नाही. या महाराष्ट्र राज्याम आदिवासी खाताल जोलो पैसो मिळे है ने तोलो त्या मुख्यमंत्री आरी ती खातो है. पण दुर्दैव की आपे ही या नंदुरबार जिल्हा बेंदा आपण आदिवासी खातो मिळे, पण आज भी आदिवासी वंचित है. आदिवासी योजना आजू भी नाही मिळी रोहिले आहे. बोलो पैसे त्याहन मिळे, पण त्याने फक्त केस ते बी आमान स्वार्थ जोजे, दलाली खा मिळा जोजे, या हाटी ते हा प्रयत्न आहे. आणि तुम्हाला आखू की येणाऱ्या दिहाम जर खरोखर आपे भागा विकास कोना एरी, आपे भागा काम कोना एरी, तर हारो व्यक्ती निवडी दा जो समाजासाठी काम करतो एरी. तुम्हा नवापूर तालुकाम फिरता एरी, 15 वरहा पाणी आपे भागा मेने रस्ता हा कामे नाही झाले है. आणि शरद दादो आखे आई 500 कोटी रुपया नवापूर तालुका हाटी लियेलो है. केस लियेलो है? सत्यानंद दादा आख्यो, ती वडदा ही काही ते बी है आखे, तांच ती रव्या कोता हा आखे, तांच ती तो रस्तो पुरो होई जाहे, लोकांन खाडेत देखाय नाही. ही वास्तुस्थिती है. गोवंद्याम अख्ख्या कामे चालू है. ठक्कर बाप्पा योजना प्रत्येक गावाम ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत गावामेने नारळ ठोकला है ता, अरे तिथं सरपंच साहेबा निधी है, पण ती सरपंच साहेबाला बी मालूम नाही है, तो त्या पाहला फिर्या को है, त्याहान टुकी ओकली है ता त्या फिर्याच को था, त्या हा पाहला.
अरे तेहकी नाही है तो तुम्हे गावा निधी है, तुम्हान आज नाही तर हकाळ तो निधी गावडी व्यक्ती निशी तुम्हान मिळणारोच आहे. पेन ई केस ते बी दिशाभूल कोत हा, नारळ ठोकीली जात हा, बिले काढी लेतले है शरद दादाई आणि त्या आरी तो जो ठेकेदार है ने, त्याही पैसा काढी लेतला है, अर्धा उचे पैसा काढी लेतला है, रुपया काम नाही जायलो है. ओलो मोठो भ्रष्टाचार चालू जायलो है, ओलो मोठो भ्रष्टाचार कोई रोयला है, पण कादो बोला तयार नाही. कहा नाही बोली रोयला है आखा? आणि येणाऱ्या 20 तारखे दिही तुम्हा नाही बोली सकता, पण बटन तो दोडबी सकता है ने, बटन दोडपा आणि देखाडी दा की नाही, आमा सत्याहारी है, ज्या भ्रष्टाचार कोता त्या हारी आमा नाही है. तुम्हाला आखो की सत्यानंद दादा आख्या की आपण या क्रिकेटा बॅट्यान स्टंपन ही नाही जोजे, आपण रोजगार जोजे. आणि खरो आखो, तुम्हाला रोजगार दाहो. नवापुरा ही MIDC 200 एकर जागो है, त्या ठिकाणी नवापूर टेक्सटाईल पार्क ही भरत भाऊ है, त्या ठिकाणी 7 ते 8 हजार पोहान आपण नोकरी देणार आहे. बोला, 7 ते 8 हजार पोहान नोकरी देणार आहे. कादाल 15,000, कादाल 20,000, कादाल 25,000. हेंकी काही कोय तर समाज बी आखणारो आपल्या हाटी काही तो बी कोई रोयला है. क्रिकेटा बॅट कोला दीही रोवणार आहे, आज रोई जाणार, हाका ती बॅट तुटी गोई तुम्हा काही कोणार आहे. पण नोकरी रोई तर परिवाराला तुम्हा पोही सकणारा, कुटुंबाला पोही सकणारा, कुटुंब आगलो जाई. तुम्ही पोहा शिक्षण उजबी, तुम्ही परिवारात काही अडचणी एरी, तुम्ही परिवारात जर एक दो बीमार एरी तर तो पैसो तुम्ही परिवारात उपयोगी येणारो. ती बॅट तुम्हा चाटीन खाणारा नाही है, पण तुम्हा कमाई कोणारा ते तुम्ही परिवार चालणारो है. बोलो तुम्हा ध्यानात ठेवजा, विचार कोजा. दिशाभूल केस ते बी कोई रोयला हेता. बाकी बाकी गावड्या देता हा, ती बचत गट वालान 10 जहा, 15 जहा ती बचत गट कोता हा, 22,500 रुपया बोरा लावता हा आणि शासनातर्फे 1-1.25 लाख रुपया मिळता, 7-7.5 लाख रुपया त्या बचत गटाला मिळता हा आणि त्या बचत गटाला बेन गावड्याला मिळता हा. त्या बेन गावड्या जर एक एरा जाय 75-75 हजारा एक गावडी रोहे, तर कमीत कमी 10 लिटर ते दूध दान जोजे एका टाइमाल. जांदा 10 लिटर जांदा, कमीत कमी 5 लिटर तर दान जोजे. कोळ्यो बोईन दूध निघे है, काय फायदो है? ती धनगर आरक्षण रोहे ने ता स्टेजावे जाईन बोहे आणि ती आखे है की धनगरान आरक्षण दान जोजे. मासे ई कुण को है? या काँग्रेसवाला कोता हा. ई आपण लक्षात ठेवजा, ई चुकीचो होई रोयलो है, एंकी आमा नाही उरान देजे. धनगर आरक्षण आमा नाही उरान देणार आहे, शेवटी आमा बी आदिवासी है. पण काय है, आपे समाजाला लागता की नाही, आपण पोंजारी राम पडी, पोंजारी जर रोया, तर आपे संविधान बची जाणार आहे, आपे आरक्षण बची जाणार आहे. आणि बीजा हाताम गयो, आपे आरक्षण निंगी जाणार आहे, संविधान बदली जाणार आहे, योजना बंद होई जाणार आहे. अरे कादा आबाम दम नाही है की आदिवासी समाजा योजना बंद होई सके. कादा आबाम दम नाही है, ना दिल्ली सरकारम ना मुंबई सरकारम दम है तो आपे योजना बंद सकते. ही घटना लेखी दिली है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, जे आरक्षण आहे ते आपण मिळणार आहे, जी संविधान आहे ती संविधान आपे हाटी होणार आहे, ती बदली नाही शकणार आहे. फक्त हात जोडीने हीच विनंती आहे की येणाऱ्या दिहाम 20 तारखे दिही तुम्ही मत ही हरा व्यक्तीला देजा, हरो माहाल देजा, हीच विनंती को हो. या शिरीष दादा हरी बी, शरद दादा हरी बी, ज्या स्टेजा पे बोलता हा, त्या ज्या बोलता हा ने, त्या काय बोलता हा तुम्हा वनाया. आम्ही मा आबह स्वर्गवासी जायलो हे माणिकराव दादो, तो नवदा या नवापूर मतदारसंघात त्याही प्रतिनिधित्व कोयो, 1 रुपया त्या भ्रष्टाचार आरोप नाही जायो. तुम्हाई आखाई त्याला निवडी देलो, तुम्हाई आखाई त्याला निवडी देलो होतो आणि ते आखता याई काहीच नाही कोयो. अरे तो जर काही नाही करतो तर काही का जनता काही मूर्ख आती का, ई काही वेडी है का, ई निवडी देती का? अरे ई सुज्ञ जनता है, चांगली जनता है, यहाँ आखो हमजाई की कु माहो कहे की है, त्या लिदे त्याल माणिकराव दादाल ओलादा निवडी देलो है. यहाँ काही अक्कल नाही है. आणि त्या बोलता हा, अरे ज्या माहाई आपे समाजासाठी ओला दिही देनला, त्या माहाल आपाही साथ दा पडणारे है, त्या माहाल आपाही मदत करा पडणारी है. हीच तुम्हाला आखू. या ठिकाणी करंजाळी ही वाघारे वस्ती दरम्यान जला उद्घाटन या पुढाऱ्याही कोई गोयला हेता, पण अजूनपर्यंत ही नाही छोटे छोटे पुले कोले है ना कामे कोले हेते. फक्त दिशाभूल कोना, लोक हा मतदारा ऐसे आकर्षित कोना, कामे कोयले ना निघी जायना. पण तुम्हा लक्षाम थवा, ध्यानाम थवा, येणाऱ्या दिही तुम्ही हेता. जे आपण मूर्ख बनाडता हा, जे आपे विश्वासघात कोता हा, याहन दूर थवा. आणि तुम्ही बहा, जो लाडकी बहिणी अध्यक्ष है, तो आम्ही भी अध्यक्ष है, जे आणि येणाऱ्या दिहान बी इलेक्शनानंतर बी ओच भरत भाऊ तुम्ही लाडकी बहिणी अध्यक्ष हो. ओलो जाई तुम्हाला आखू आणि तुम्हा ओला मोठ्या संख्येसे उपस्थित जाया. मा आखा वडीलधारी मंडळी, माता भगिनी, मा पत्रकार, छायाचित्रकार, आई तुम्ही आखा मनापासून आभार मानू हो. आणि येणाऱ्या 20 तारखे दिही घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबीन, 1 नंबरा बटन दाबीन भरत भाऊ तुम्ही सेवा करा संधी दा. ओलेज या जनता जनार्दनाल विनंती को हो आणि मा बेन गोठ्या पुऱ्या को हो.